स्टार प्रवाह वाहिनीवर स्टार परिवार पुरस्कार सोहळ्यात महाराष्ट्रातून विशेषअतिथी म्हणून भोकरदन शहरातील विश्वास जाधव यांची निवड झाल्याने भोकरदन मित्रमंडळाच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला असून यावेळी माजी नगराध्यक्ष हर्षकुमार जाधव तसेच मित्रमंडळाचे विलास शिंदे, योगेश शर्मा, तरुण सेठ पानसरिया उद्योजक यांच्यासह भोकरदन शहरातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
मी विश्वास उत्तमराव जाधव, राहणार भोकरदन. मी स्टार प्रवाह वाहिनी मराठी चॅनलच्या सिरियल्स नियमित बघत असतो. त्या बघत असताना 2023चा त्यांचा ॲन्युअल पुरस्कार सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्यात त्यांनी मला विशेषअतिथी म्हणून निमंत्रित केलेलं होतं. त्या कार्यक्रमासाठी आम्ही दोघं सपत्नीक 9 तारखेला तिथल्या कार्यक्रमाला गेलेलो होतो. त्याचा जाहीर प्रसारण 17 तारखेला आज संध्याकाळी 7 वाजता होणार आहे. त्या कार्यक्रमामध्ये मुख्य वाहिनी
दोन चार नावं.
मला स्टार प्रवाह मराठी वाहिनीचा फोन आला की तुमचं स्टार प्रवाह पुरस्कार सोहळ्यासाठी सिलेक्शन झालेलं आहे, निवड झालेली आहे म्हणून. तिथं गेल्यानंतर बालगंधर्व नाट्य मंदिरमध्ये तो कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमामध्ये मला स्टार प्रवाहाचे मॅनेजिंग डायरेक्टर सतीश राजवाडे साहेब यांनी यावर्षी मागच्या वर्षीची प्रथम मालिका जी आहे तिचा पुरस्कार माझ्या हस्ते वितरित करण्याचा मला चान्स दिला आणि माझ्यासोबत महेश कोठारे सर, अजून दोन प्रेक्षक होते, एक भिवंडीचे आणि एक पुण्याचे. स्टार प्रवाहाच्या पूर्ण टीमला स्टेजवर बोलून त्यांनी माझ्या हस्ते पुरस्कार दिला. कार्यक्रमाला गेल्यापासून मला एक वेगळाच आनंद हे झाला. त्यामुळे मी स्टार प्रवाह वाहिनीचे आभार मानतो. तसंच तो कार्यक्रम आज संध्याकाळी 7 वाजेला स्टार प्रवाह वाहिनीवर प्रसारित होणार आहे, तरी ते सर्वांनी पाहावं.